महाराष्ट्रभरामधलं जर चित्र पाहिलं तर महाराष्ट्रभरामध्ये महागाई भ्रष्टाचार शेतकरी आत्महत्या शेतमालाला भाव नसणे हे सारे मुद्दे जे आहेत ते कायदा सुव्यवस्था हे सारे मुद्दे गवून ठरले आणि यामध्ये लाडके बहीण असेल का आर्थिक प्रभाव असेल हे मुद्दे त्याच्यावर वरचट ठरले मोठ्या प्रमाणावर लाडक्या बहिणीचा याने वापर म्हणजे जो प्रसिद्धी दिली त्याचाही काही परिणाम याच्यामध्ये दिसतो आहे आणि या बरोबरीला सर्व ठिकाणी जे आर्थिक व्यवहार झाले ते अपेक्षेपेल्याशा जास्त होते म्हणून मला वाटतं की माझ्या आयुष्यामध्ये मी मा पहिल्यांदाच एवढं अनुभवलं की इतक्या मोठ्या प्रमाणावर मतं विकत घेतले जातात आणि मतांना पैसे दिले जातात हे पहिल्यांदाच अनुभवलं एकंदरीत पहिलं तर पराभव पराभव असतो त्यामुळे हा पराभव त्यांचा असेल का माझा असेल हे मी मान्यच करतो त्यामुळे ह्याला पराभवाला कारणं नसतात परंतु एका गोष्टीचं दुःख वाटतं की इतक्या मोठ्या प्रमाणावर वाढते महागाई शेतकऱ्यांच्या आत्महत्या शेतमालाला भाव नसणे कायदा सुव्यवस्था बिघडणे या साऱ्या गोष्टी गौण ठरल्या म्हणजे यापुढे लोकांना महागाई मान्य आहे शेतकऱ्यांच्या शेतमालाला भाव नसणं तेही मान्य आहे त्यामुळे आता याच्यासाठी संघर्ष करण्याची आवश्यकता नाही असं वाटतं महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकारला अनपेक्षित नवीन महायुतीला मोठ्या प्रमाणावर यश मिळालं आणि असं यश महायुतीला मिळेल असं अपेक्षित नव्हतं मग या निवडणुकीमध्ये अनेक दिग्गज नेता सुद्धा पडलेले आहेत एकीकडे काँग्रेसचे बार बाळासाहेब थोरात हे सुद्धा ते पडलेले आहेत यामध्ये ई व्ही एम मशीनमध्ये काय असं घोटाळा वगैरे आपला मागत आहे काही ठिकाणी शंका येण्यासारखी जागा आहे कारण माझ्याकडे काल या मतदार मतदारसंघातली यादी आली जे संभाव्य मतदान प्रत्येक गावाला किती होईल याची यादी माझ्याकडं काल व्हॉट्सअपवर फिरत होती आणि आज पाहिलं तर तंतोपंत त्या गावांना तशाच्या तशा एक पाच पंचवीस मतांच्या फरकाच्या अंतरानं तसेच मतं पडले काही तर एकदम सेम पाचशे पन्नास तर पाचशे पन्नासच मतं पडलेले आहेत हे कसं होऊ शकतं काल जी यादी आली त्याच्यामध्ये एकाही मताचा फरक नाही असं कसं होऊ शकतं त्यामुळे शंकेला व्हाव आहे परंतु ह्या शंका कुशंका घेण्यात अर्थ नाही आहे पराभव पराभव आहे मतदारसंघामध्ये गेले चाळीस पंचेचाळीस वर्ष गोरगरीब माणसाशी माझी नाळ जुडलेली आहे आणि या ठिकाणी सर्वांना आश्चर्याचा धक्का बसला की इतक्या मोठ्या प्रमाणावर प्रतिसाद प्रत्येक गावात असताना पराभव कसा होऊ शकतो कारण माझं स्वतःचं गाव पाहिलं तर चंद्रकांत पाटलांना त्या ठिकाणी साडेपाचशे मतं मिळालेले आहे माझ्या उभ्या आयुष्यात कोणत्याही निवडणुकीत जिल्हा परिषद असो पंचायत समिती असो का विधानसभा असो का लोकसभा असो माझ्या गावामध्ये एवढं मतदान कधीही ते विरोधी पक्षाला झालेलं नाही हे पहिल्यांदाच मी अनुभवतो हो शंकायला जागा आहे पण अशा अनेक शंका वेगवेगळ्या ठिकाणी घेतल्या जातात वेगवेगळ्या ठिकाणी नेतात कार्यकर्ते त्याच्या संदर्भामध्ये आश्चर्यचकित झाले आहे की असं कसं होऊ शकतं पण जे झालं आहे ते व्ही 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 पॅटमध्ये दिसतं आहे त्यामुळे एकंदर त्याच्याविषयी काही तक्रार करणं मला योग्य वाटणार नाही जळगाव जिल्ह्यामध्ये महाविकास आघाडीचा जळगाव जिल्ह्यामध्ये महाविकास आघाडीला फारसं यश मिळालं नाही महायुतीला या ठिकाणी यश मिळालं पण त्याच्या कारण मग मी सांगितलं तसे असू शकतात